बाहेरल्या पाण्याला पेटवले.
ती कुणी लाटल्या? कुणी लाटल्या?
तर ह्या आहेत आमच्या आजी.
लाटल्या नंदच्या पोरीनं.
तर मला 5 आजी आहेत, त्यातल्या किती आजी राहिली आता?
काय दोनच राहिलं.
दोनच आज्या राहिल्या आहे का नाही? माझी सख्खी आजी आणि ह्या आजी खूप जवळच्या जावा जावा होत्या, पण मैत्रिणीसारख्या. का हो आजी?
आता काय बाय बनी बनीवानी आहे खरंच.
<laughs> खरोखर मला चांगलं आठवतं तुम्ही आणि
कधी माझं जर माझं कधी भांडण झालं
आणि
हा जावा
नाही.
तपकिऱ्या वाढायच्या.
हा तपकीर खूप ओढायची.
तपकिरीवाला दिसशी कसं म्हणे, तपकिरीवाल्या बसल्या ते तपकिरीवाल्या तपकिरीवाल्या असं म्हणायला.
हा आणि
आणि आमचा सासरा म्हणायचा, आली बघा तपकिरवाली.
हो,
आणि मेन म्हणजे आजीला म्हणजे माझ्या आजीला तपकीर वाढताना तुमच्याशिवाय करमायचंच नाही का हो?
नाहीच नाहीच करमायचं.
ह्या आजीला बोलवून घेणार आणि म्हणणार ये ग इकडं तपकीर वडायला.
मारायचे गंगे.
चहा जरी केला असला तरी मला हाक मारायची आणि घरीच चहा करायची आणि मला प्यायला हाक मारायची कुठं.
आहे का नाही? मला चांगलं आठवतं.
नव नव तुम्ही तपकीर वडाय संध्याकाळची ना म्हणजे म्हणायचे "अ गंगा
हा हा
ह्या आजीचं नाव गंगा आजी आहे आणि माझी आजी सगळ्यात मोठी होती.
सुभा."
आणि तुमचा किती नंबर आजी हो? 5 आजोबामध्ये तिसऱ्या नंबरच्या ह्या आजी आहेत.
तिसरा.
आणि आता अजून एक आजी, अशा 2 आज्या आहेत, बाकीच्या आजी आजोबा पण हे झालेले आहेत.
हं,
फक्त आज्या हा.
आताच्या आजी अजून एक आजी आहे गावात आहे.
आणि आता एक आजी आहे अजून, ते पण तुम्हाला मी दाखवेन. आजी आजोबा फेटेवाले आजोबा आहेत खूप हे, तर त्यांचं पण मी व्हिडिओ दाखवेन. आणि उद्या तुम्हाला आहे ना, उद्याच्या व्हिडिओमध्ये ह्या आजी हातावरच्या भाकरी करून दाखवतील. आता उशीर झालाय आजी, आहे का नाही? आपण उद्या निवांत छान असं चूल पेटवून हातावरची भाकरी करूया.
हं,
आता काय करणार आहे आम्ही, गाव देवाला जाणार आहे, त्यामुळे आम्हाला गडबडीत व्हिडिओ नाही करायचा आता.
हं,
<laughs> फक्त सांगते की उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आजी आमच्या हातावरच्या भाकरी आणि मी पण चुलीवरची भाकरी करून दाखवेन. आजीनी हातावरची फक्त एक दाखवायची भाकरी काय आमच्या व्ह्युअर्सना, जी माझे व्हिडिओ बघतात त्यांना तुम्ही कसं भाकरी करताय ते दाखवायचं.
हं, हं.
मस्त अशी भाकरी चुलीवरची बाजरीची.
बरं आहे.
हा आणि मग मी
मग ती उद्या सकाळचीच करावी लागेल की.
अहो तुम्हाला गाडीत नेती लग्नाच्या टायमाला, हळदीच्या टायमाला.
हा सकाळीच करूया की. लग्न 6 वाजता आहे आजी, आपल्याला निवांत आहे आपण, त्यामुळे सकाळी आपण चुलीवर छान खरपूस भाकरी, मला पण खायची आहे बा चुलीवरची भाकरी.
हो, मग काय तर. होय होय, बरं बरं.
आणि हळदीच्या टायमाला जायचं 10 वाजता.
आणि हळदीचं टायमिंग कितीच आहे?
मग काय, हळदीला जायचं.
हा आणि लग्न साल असलं ना ते हळदी वेळेवर नाहीत लागत, उशिराच लागतात हळदी. आणि आमचे दुसरे CCTV camera आले, या इकडं या इकडं,
अगं तिथे उद्याच्याला
कवाशाची
इथं या, इथं बसा आमच्या जवळ.
उद्या ती देवाला ह्याला
देवा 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 पाक बाया देवा गाल ना गालात गेलं पाकडे काय खरं नाही कडे. हा
ह्याला जाते तिथे
वास खाजा की देवाला.
इकडे या, इथं या. भजी आणली का भजी?
नाही नाही.
अगं आता मला माहित येते मग.
माहित नाही कसं फोन लागे ना तुमचे, मग काय करणार?
मग आता मग हो तर मला माहितच नाही. आता फोन
आणि
आता मला माहित असतं आलं असतं
भवानी यायला उद्या भवानी यायला जायचे तिथे देवाला.
बाजारातून आलेले आहेत, पण मी यायचे ते माहित नव्हतं, नक्की नव्हतं माझं यायचं, त्यामुळे त्यांना माहित नाही.
भवानी यायला जाते ती.
आज आमच्या शनिवार बाजारची स्पेशल भजी असतात, तरी पण आम्ही आता
कोण? हा सकाळची
बाया पैसे असते जाऊन गाडीवर जाऊन आपलं भजी घेऊन यायचं.
जाणार आहे गावात, त्यावेळेला भजी खाणार आहे.
नवरदेव भवानी यायला जातो, पाच घरं मागते ती.
किंवा आता अथर्व माझा मुलगा आहे, त्याला भजी आणायला पाठवते.
हो
त्यांना माहित असतं ना, तर भजी न सांगता घरी आमच्या आले असते
हम्म.
बरोबर आहे.
शनिवारची. मी भजी खायसाठीच आज आली, नाहीतर उद्या आली असती शनिवार.
नाही घेणार काय यायलाच बरं मला माहीतच नाही ना.
हा
मला माहित नाही ना तू यायचे मग.
बर बर.
नको आपलं कसं आणून काय करायचं, कोण खायचं?
या जा घेऊन ते. अजून दिवस आहे, घेऊन या जा.
नाही नाही, आता दोघं जातील की मग गाडीत ना आणतील भजी बाजार आणि पुन्हा वर्धाव्याला गेल्यावर पण तोवर जातील दुकान ना.
तो जात हा.
कोण वाढ
हा, पाया पडायला जाणार आहे आम्ही गावात, गाव देवाला, पण तोपर्यंत बाजारही होईल.
तुम्ही जाऊ तुम्ही जाऊ.
आज बाजार असतो शनिवार पळशीचा.
लय फुल झाला असेल आता बाजार.
होय, दिसत.
अहो मोडायचं आता गाव निवदामुळं, त्यामुळं आता लवकर
हा,
लगा पोर पोर वाळवून टाकलं का?
भरणार, लवकर मोडणार.
तर बघा हे आमचे CCTV कॅमेरे गावाकडचे.
पोर वाळवून टाकलं बघ जरा.
नाही नाही, आणि आता दुसरा व्हिडिओ तुम्हाला गावदेवाचा बघायला भेटेल. गावदेवाला गेलो की आता तो थोडासा दंगा असणार आहे गावदेव म्हटलं की, तरी पण मी प्रयत्न करीन व्हिडिओ बनवण्याचा आणि अपलोड करण्याचा. तर चला बाय. <laughs>